Welcome to Rashmi's Rasoi. Mutton paya soup तर आपण नेहमीच पित असतो आणि तुम्ही माझ्या त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स दिला. तुमच्या कमेंटमुळेच मी आज तुमच्यासाठी खास हे मटण पायाचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मटणाचे पाय आहेत त्याचं कालवण बनवण्यासाठी हे आपण मटणाचे किंवा बोकडाचे 2 पाय भाजून घेतलेत, साफ करून आणि असे हे कापून घेतले आहेत. लक्षात ठेवा, कधी पाय भाजूनच घ्यायचे. नंतर तेल वापरणार आहोत 2 टेबलस्पून, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 चमचे आलं लसूण क्रश, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 कांदा आपण चिरून घेतला आहे. नंतर ह्याच्यासाठी आपण वाटण तयार करणार आहोत. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा कांदा देखील भाजून घेतला आहे. असं ह्याचं वाटण तयार करायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. हे बघा, पाय जरी आपण साफ करून आणलेले तरी पण मी हे एकदा स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे पाय आहेत ना आपण कुकरला लावणार आहोत. ह्या कुकरच्या भांड्यामध्ये मी हे पाय काढून घेतलेत. अगदी थोडंसंच हिंग घालूया, नंतर फोडणीला पण घालायचंय. हळद, थोडंसं आलं लसूण क्रश, पाणी घालूया ग्लासभर, कारण का पाय आपण कुकरमध्ये शिजवले ना का ते व्यवस्थित शिजले जातात. आणि अगदी चमचाभरच तेल आपण ह्याच्यावर घालणार आहोत. आता कुकरला 8 ते 10 शिट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण हे वाटण तयार करून घेऊया. हे बघा, पाय आपण व्यवस्थित शिजवून घेतले. तुम्हाला बघूनच कळेल का 8 ते 10 शिट्यांमध्ये पाय व्यवस्थित शिजले गेलेत. आणि जे मी मगाशी वाटण दाखवलेलं ना ते वाटण पण आपण वाटून घेतलं. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलंय. 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत आपण. तेल गरम झालंय. आता फोडणीला तेजपत्ता, लवंग आणि दालचिनीचा तुकडा घालते. नंतर हे आलं लसूण क्रश घालूया. आलं लसूण क्रश आपण थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. नंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करूया.
हे बघा, कांदा पण छान आपला गुलाबी रंगाचा झालाय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचाच मसाला आहे, आमचा आगरी कोळी मसाला, 1 टेबलस्पून एवढा घेतला आहे गरम मसाला. ही काळी मिरी पूड, कारण का हे जे मटणाचे पाय असतात ना त्याचा रस जेव्हा आपण बनवतो तो थोडा स्पायसी आणि चमचमीत असा असतो. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलावर छान परतून झालेत. आता हे वाटण जे आपण वाटून घेतलेलं, तुम्ही बघितलं असेल मी अगदी थोडंच वाटण घेतलंय हे पायांचं कालवण बनवण्यासाठी, म्हणजे मूठभरच सुकं खोबरं घेतलं होतं. वाटण पण तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभरासाठी हे वाटण आपण तेलावर परतून घेतलं. आता हे जे पाय आपण शिजवून घेतलेत ना ते ॲड करूया. थोडे मिक्स करून घेते मी. पाय ह्याच्यात ॲड केले का व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एका बाजूला मी हे पाणी उकळवत ठेवलेलं ते ॲड करूया. किती आपल्याला पातळ ह्याची ग्रेव्ही हवी त्या प्रमाणात आपण पाणी कमी जास्त ॲड करू शकतो. आता मिक्स करून घेते आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यानंतर हे बघा ह्याला छान उकळी पण आली, उकळतच पाणी आपण ॲड केल्यामुळे. आता झाकण ठेवते आणि एक 7 ते 8 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये हे पाय छान आपल्याला एकजीव करून किंवा शिजवून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का आपलं हे मटण पाय याचं कालवण किती छान झालंय, तरी पण छान आली आहे. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छान उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. तयार झालेलं हे मटण पायाचं कालवण आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. 5 ते 6 मिनिटं झालीत, ह्याची वाफ पण आपण थोडी कमी करून घेतली आहे. हे बघा कशी छान तरी आली आहे आपल्या ह्या मटण पाया कालवणाला. आता हे तयार झालेलं मटण पायाचं कालवण आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतो. हे कालवण तुम्ही कोंबडी वडे, भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मटण पायाचं कालवण आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते.
तुम्हाला जर मी बनवलेलं हे थंडी स्पेशल असं मटण पायाचं कालवण आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.